प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 30 सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये ज्या वेळेला मुक्ताला शुद्ध आलेली आहे, दोन जबरदस्त गोष्टींचा उलगडा होत सगळ्या घराने मुक्ताची अक्षरशः हात जोडून माफी मागितलेली आहे. स्वाती, इंद्रा, सागर सगळ्यांनी माफी मागितलेली आहे आणि सावनीचा प्लॅन फ्लॉप झाला. 30 सप्टेंबरच्या भागामध्ये मुक्ताच्या नाकातून रक्त पाहिल्यावरती इकडे इंद्रा पॅनिक होते. काय झालं स्वाती, नाकात नका रक्त आलं, काय घडलंय मला सगळ्यांनी खरं खरं सांगा. सागऱ्या बघ मुक्ताला काय होतंय. यावरती स्वाती बोलते, मम्मी तू पॅनिक होऊ नकोस बरं, तू जर का पॅनिक झालीस तर दादूसला कोण सावरणार? हे बघ काहीही होणार नाहीये आई, एक वेळवरती विश्वास ठेव, सगळं काही ठीक होईल. इंद्रा म्हणते, कसं सगळं ठीक होईल, नाका तोंडातून रक्त येतंय पोरीच्या, काय घडलंय मला कळलंच पाहिजे. सागऱ्या सागऱ्या तू पहिले डॉक्टरांना बोलव, मुक्ताच्या नाकातून रक्त येतंय असं म्हणत इंद्रा पॅनिक होते. इकडे इंद्राला पॅनिक बघितल्यावरती सागर पॅनिक होतो आणि कंटिन्युअसली डॉक्टरांना कॉल करायला लागतो आणि कोणतेही डॉक्टर त्यावेळेला अवेलेबल नसतात, कारण बहुतेक डॉक्टरांचा स्ट्राईक असतो आणि त्यामुळे डॉक्टर सगळे हे आता तिकडे अवेलेबल नसल्यामुळे आता मात्र सागरसमोर खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतं की डॉक्टरांना बोलवायचं कुठून. मग आता तो हार काही मानायला तयार नसतो. एक डॉक्टर नाही तर दुसरे डॉक्टर, दुसरे डॉक्टर नाही तर तिसरे डॉक्टर, असं म्हणत तो प्रत्येक डॉक्टर जे त्याच्या ओळखीचे आहेत किंवा जिथे त्याला आशा वाटते की हे डॉक्टर आपली मदत करू शकतील त्या ठिकाणी फोन करून तो आता मदत मागत असतो. पण कोणीही डॉक्टर इकडे अवेलेबल नसल्यामुळे सागरला खूप झटका बसतो की आता इकडे चेक करण्यासाठी कोण येणार. यावरती स्वाती म्हणते, दादूस काय झालं, म्हणजे आता कोणीही डॉक्टर नाही का येत आहे? यावरती सागर म्हणतो, नाही का स्वाती, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे, सगळेजण एकाच वेळेला स्ट्राईकवरती गेलेले आहेत, आता मुक्ताला कोण बरं करणार, मला तर खूपच टेन्शन आले. हे सगळं चालू असताना इकडे आता आशूचा नेमका मुक्ताला कॉल येतो. ज्यावेळेला आशूचा मुक्ताला कॉल येतो त्यावेळेला नेमकी सावनी तिकडे असते. सावनी तिकडे असते आणि ती आशूचा कॉल रिसीव्ह करते. कॉल रिसीव्ह केल्यावरती ती सांगते, अहो तुम्ही तिकडे काय करताय, इकडे तुमची लाडकी मैत्रीण मुक्ता ही ना खूप मोठ्या संकटात अडकले, मृत्यूशी झुंजवेतेच म्हणता येईल, या लवकरात लवकर. यावरती आशू चिडतो आणि काय बोलताय तुम्ही, तुम्ही मला या सगळ्यामध्ये मस्करी करताय का? यावरती आता इकडे सावनी म्हणते, इतक्या सिरियस गोष्टीची मी मस्करी का बरं करेन, तुम्ही ताबडतोब या. मुक्ताला चक्कर आले आणि इकडे सागरला कोणतेही डॉक्टर मिळत नाहीयेत. या डॉक्टर न मिळण्यामुळे सागर खूप पॅनिक झालाय, तुम्ही ताबडतोब या बरं असं म्हणत इकडे आता सावनी आशयला सगळा घडलेला प्रकार सांगते. आशूला सगळा प्रकार सांगितल्यावरती आशू म्हणतो, काही काळजी करू नका, आज जरी डॉक्टरांची स्ट्राईक असली तरी माझे काही डॉक्टर मित्र आहेत, त्या डॉक्टर मित्रांपैकी एखाद्याला मी घेऊन नक्कीच येतो असं म्हणत आशू आता सावनीला मी डॉक्टरांना घेऊन येतो म्हटल्यावरती सावनी खूपच खुश होते, कारण जे काही सागरला जमलं नाही ते आता इकडे आशय करून दाखवणार. आणि आता फोनवरती ती बोलताना सागर तिला ऐकतो. ती सांगत असते, तुम्ही लवकरात लवकर या, कारण ना मुक्ताला तुमची गरज आहे. लवकरात लवकर जर तुम्ही इकडे आलात तरच मुक्ता बरी होईल असं म्हणत असताना सागर हे ऐकतो आणि कोणाशी बोलतेस तू सावनी? सावनी सांगते, अरे असं काय करतोयस, तिचा मित्र आहे ना मुक्ताचा जो मित्र आहे आशू, त्याचा फोन होता आणि त्यालाच मी सांगते आहे की मुक्ताची तब्येत बिघडले. यावरती आता मात्र इकडे सागर चिडतो आणि काही कुणाला सांगण्याची गरज नाहीये, तू गुपचूप बस बरं, मी बघतोय ना डॉक्टरांना कसं काय आणायचं ते, तू नको काळजी करू असं म्हणत सागर चिडतो आणि आता या सगळ्यामध्ये सावनीला गप्प बसायला सांगतो. सावनी विचार करते, तू गंमतच बघ रे आता, म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुला कशी काय अडकवते ती, मुक्ता तुझी नाही आशयची आहे, हे सगळं सगळं मी आता इकडे आशयच्या समोरच तुला क्लिअर करणार असं म्हणत आता सावनीचा काही ना काहीतरी उद्योग चालू असतात आणि तोपर्यंत सागरसुद्धा डॉक्टरांना फोन करून कोणते तरी डॉक्टर अवेलेबल होतात का या संदर्भात चौकशी करत असताना स्वाती म्हणते, दादूस लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर मुक्ताची तब्येत जास्त डाऊन होईल आणि मग मात्र आपल्याला खूप कठीण जाईल असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, तू काळजी करू नकोस, काहीही करून मी डॉक्टरांना आणणार, पण डॉक्टर आता भेटतच नाही आहेत, तर आपण एक काम करूया का, मुक्तालाच कारमध्ये आपण डॉक्टरांपर्यंत नेऊया का, जेणेकरून कोणते तरी डॉक्टर अवेलेबल असतील आणि मुक्तावरती उपचार सुरू करतील. इकडे सावनी विचार करते, काय आहे हे सगळं, म्हणजे या सगळ्यामध्ये आता जर का सागरने नेलं तर हा आशय येऊन फुकट आहे. पण तितक्यात आशय डॉक्टरांना घेऊन येतो आणि सावनी म्हणते, डॉक्टरांकडे जायची काही गरज नाहीये, आशय डॉक्टरांना घेऊन आलेला आहे. मग आशय म्हणतो, प्लीज डॉक्टर तुम्ही मुक्ताला चेक कराल का? डॉक्टर मुक्ताला चेक करायला लागतात. ज्या वेळेला डॉक्टर मुक्ताला चेक करतात सगळेजण बाजूला उभे असतात. डॉक्टर म्हणतात, म्हणजे यांनी काही खाल्लंय का? यावरती सागर म्हणतो, हो म्हणजे खाल्लं असेल, काय खाल्लंय ह्याची आम्हाला काही माहिती नाहीये, पण खाल्लं असेल ही गोष्ट मात्र नक्की. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा असं नाही, तुम्ही नीट काय ते आम्हाला सांगाल का? आशय म्हणतो, नाही, तिने काही खाल्लेलंच नाही. डॉक्टर म्हणतात, काय? यावरती आशय म्हणतो, हो म्हणजे तिने ना उपवास धरलेला आहे, तिने उपवास धरलाय, व्रत केलेलं आहे, त्यामुळे तिने काहीच खाल्लेलं नाहीये. आता जी गोष्ट सागरला माहिती नाहीये ती आशूला माहिती असल्यामुळे सागरला जरा धक्काच बसतो. यावरती डॉक्टर सांगतात, कसं आहे ना, म्हणजे ह्यांची काही मेडिकल हिस्ट्री आहे का? यावरती सागर म्हणतो, नाही, तशी काही मेडिकल हिस्ट्री नाहीये. आता सागरला याबद्दल काही माहिती असण्याची शक्यताच नसते, कारण कधी हा विषय पण निघालेला नसतो किंवा कधी या विषयावरती बोलणं झालेलं नसतं आणि मुक्ताला तो रिसेंटली एखाद दीड वर्षापूर्वी ओळखायला लागलेला असतो. पण आशूचं तसं नसतं, आशू पहिल्यापासून मुक्ताच्या सोबत लहानाचा मोठा झालेला असतो, त्यामुळे मुक्ताची हिस्ट्री, जॉग्राफी सगळं त्याला माहिती असतं आणि तो म्हणतो, हो 17 वर्षाची असताना मुक्ताला एकदा इंटेस्टायनल TB झाला होता, पोटाचा TB झाला होता. काही औषधं किंवा डॉक्टरांनी उपचार करून तो पोटाचा TB बरा तर केला होता, पण त्यानंतर तिला हे असे साईड इफेक्ट्स होत होते. म्हणजे ज्या वेळेला काही ती खात नाही किंवा ज्या वेळेला ती उपवास करते त्यावेळेला या सगळ्यामध्ये तिला असा त्रास होतो, चक्कर येणं, नाकातून रक्त येणं किंवा अजून असे बरेचसे त्रास. त्यामुळे तिच्या घरातले तिला कधी उपवास करू देत नाहीत. असं म्हटल्यावर ती डॉक्टर म्हणतात, मग तुम्हाला ही गोष्ट माहिती असली पाहिजे आणि आत्तासुद्धा ज्या वेळेला त्या उपवास करत होत्या त्यावेळेला तुम्ही त्यांना उपवास करण्यापासून थांबवायला पाहिजे होतं. आता हा टोमणा किंवा हे बोलणं खरं तर सागरला खूप लागतं, कारण हे करणं सागरचं कर्तव्य असतं. त्यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो, डॉक्टर तुम्ही काहीतरी उपाय करा ना, लवकरात लवकर मुक्ता शुद्धीवरती येईल असं बघा ना. डॉक्टर म्हणतात, मी काही औषधं लिहून देते आणि वेळप्रसंगी वाटलं तर आपल्याला ब्लड ग्रुपसुद्धा रेडी ठेवायला लागेल. यांचा ब्लड ग्रुप कोणता आहे असं डॉक्टरने विचारल्यावरती पुन्हा एकदा सागरला ब्लड ग्रुप माहीत नसतो आणि सागरला स्वतःचं जरा आश्चर्य वाटतं की कधीच मुक्ताबद्दल आपण कोणती माहिती जाणून घेण्याचा प्रयत्नच कधी केला नाही. त्यावरती आशू म्हणतो, हो मला तर तिचा ब्लड ग्रुप माहिती आहे, तिचा ब्लड ग्रुप आहे O negative. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा आत्ता तरी सध्या काही गरज नाही आहे, पण ब्लड ग्रुपची गरज लागली ना तर आपल्याला कदाचित मी तुम्हाला सांगेन सुद्धा. असं म्हटल्यावरती सगळेजण आता रक्त चढवायला लागणार म्हणून घाबरलेले असतात. म्हणजे या सगळ्यामध्ये मुक्ताला काय झालंय सगळ्यांनाच खूपच टेन्शन आलेलं असतं आणि आशूला ही सगळी माहिती बघून आता इकडे सागर जरा हादरलेला असतो. इकडे इंद्रा सांगत असते, काय घडलं हे सगळं, म्हणजे या सगळ्यामध्ये माझ्या मुक्तावरती हे सगळं कोणतं संकट आलंय. त्यावरती स्वाती तिला समजवत म्हणते, मम्मी तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत ती आता इकडे इंद्राला सावरत असते. आणि त्यानंतर डॉक्टर म्हणतात, मी तुम्हाला काही औषधं लिहून देतो, औषधं लिहून दिल्यावरती तुम्ही ती औषधं आणा आणि वेळोवेळी त्यांना पहिले खायला द्या आणि त्यानंतर औषधं द्या. इकडे तोपर्यंत सावनीच्या डोक्यामध्ये काहीतरी कपटी कारस्थान चालू असतं. सावनी विचार करते, इतक्या मोठ्या संधीचा फायदा घेतल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही, काहीही झालं तरी ही संधी हातची जाता कामा नये. असं म्हणत सावनी आता खूप मोठी युक्ती करते आणि ती आता इकडे आशयकडे येते. आशयकडे येऊन ती म्हणते, बघितलं का तुम्ही, म्हणजे या सगळ्यामध्ये सागरला मुक्ताविषयी काहीच माहीत नाहीये. मुक्ता उगाचच सागरचं कौतुक करते, पण सागरचं मुक्तावरती प्रेमच नाहीये. खरं सांगायचं तर मी त्या तावडीतून सुटले खरी आणि मुक्ता अडकली. मला खूप या गोष्टीचं वाईट वाटतं. खरं तर मुक्ता आणि सागर यांचं लग्न कशासाठी झालं माहिती आहे का? माझी आणि सागरची मुलगी आहे ना सई, तर या सईला मुक्ताचं खूप वेड होतं. मुक्ताला ती मुक्ताई मुक्ताई असं म्हणायची आणि याच कारणासाठी सागरने लग्न केले. बाकी सागरला आपली बायको, आपल्या बायकोबद्दलचं प्रेम, तिच्याबद्दलची आपुलकी किंवा तिच्याबद्दलचं आपलं कर्तव्य हे तर कळतच नाहीये, तुम्ही पाहताय ना. यावरती आशय म्हणतो, तुम्ही हे सगळं मला का सांगताय? यावरती सावनी म्हणते, काही नाही, जे सगळं माझ्या बाबतीत घडलं ना ते तिच्या बाबतीत घडायला नको म्हणून मी तुम्हाला सांगते. मला तर वाचवण्यासाठी माझा असा हक्काचा कोणी मित्र पण नव्हता, पण मुक्ताचं तसं नाही आहे. मुक्ताच्या बाजूने तिचा हक्काचा मित्र आहे ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये मी तुम्हाला ही गोष्ट सांगते आहे, कारण तुम्ही या सगळ्यामध्ये काहीतरी मुक्तासाठी नक्की कराल असं मला वाटतं. असं म्हटल्यावरती आशय आता तिच्याकडे पाहतो आणि विचार करतो, ही सावनी बाकी कशीही असू दे, बाकी कशीही सावनी असली तरीसुद्धा सावनी या सगळ्यामध्ये जे बोलते ते खरं आहे. कारण सागरला मुक्ताबद्दल ना कसली माहिती आहे ना सागरला मुक्ताबद्दल काही वाटतंय. कारण तर त्याला वाटलं असतं तर मुक्ताची तब्येत इतकी खराब होईपर्यंत तो गप्प बसला असता का? त्यावरती सावनी आता आगीत तेल ओतण्याचं काम करते आणि म्हणते, बघितलं, साधा ब्लड ग्रुप त्याला माहिती नाहीये, जो तुम्हाला माहिती आहे मित्र म्हणून, तर नवरा म्हणून त्याला माहिती असायला नको का? बघा तुम्ही विचार करा, या सगळ्यामध्ये मुक्ता इकडे कुठे येऊन पडले आणि तिची काय हालत चालली, ते घरातलं कोणी तिला रिस्पेक्ट देत नाहीये. आता इतक्या मोठ्या प्रसंगामध्ये तिची साथ द्यायची सागरने, तर सागर तिची साथ पण देत नाहीये. अशा विचार करतो, ही सावनी बोलते ते खरंच खरं वाटतंय मला, कारण मुक्ताला या सगळ्यामध्ये सागरच्या आधाराची, प्रेमाची गरज आहे, त्यावेळेला तो तिला मदतच करत नाहीये. कसला नवरा आहे हा? सावनीने बरोबर आशयच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम केलेलं असतं. तोपर्यंत इंद्रा आणि स्वाती तिकडे बसलेले असताना सागर येतो. मग स्वाती म्हणते, मम्मी चल आपण जाऊया आतमध्ये, तिच्यासाठी काहीतरी खायला वगैरे बनवूया. असं म्हणत स्वाती आणि इंद्रा आता किचनमध्ये मुक्तासाठी काहीतरी व्हेज वगैरे खाण्यासाठी बनवायला जातात. तोपर्यंत सागर मुक्ताच्या बाजूला येतो. सागर मुक्ताच्या बाजूला येतो आणि आता ढसाढसा रडायला लागतो. मुक्ताचा हात हातात घेऊन सागर म्हणायला लागतो, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये तुम्ही ना घरच्यांसाठी किती काय काय करता, दरवेळेला घरच्यांचं भलं व्हावं या कारणासाठी धडपडत असता. मला माझी कॉफी वेळेत मिळावी, मला टिफिन वेळेत मिळावा, मम्मीला मदत व्हावी आणि घरात सगळ्यांची किती काळजी घेता. आदित्य, सई, कोमल आणि इकडे लकी, स्वातीताई, मम्मी, मी, आमच्या सगळ्यांची इतकी काळजी घेता, नुसत्या बागडत असता आणि अशा पद्धतीने तुम्हाला झोपले मी पाहू शकत नाहीये, त्यामुळे मला ना तुमची काळजी वाटते. ते काही नाही, बाद झालं आता हे झोपून राहणं, आत्ताच्या आत्ता तुम्हाला उठावं लागेल, माझ्यासाठी तुम्हाला उठावं लागेल, असं म्हणत सागर हट्टाला पेटतो आणि मुक्ताचा हात हातात घेऊन अक्षरशः रडायला लागतो. आता ह्या स्पर्शाची भाषा जणू मुक्ताला काही कळते आणि मुक्ताला शुद्ध यायला लागते. मुक्ता हळूहळू डोळे उघडायला लागते. सागर सागर असा आवाज देते. सागर मात्र खाली डोकं घालून आता रडत असतो. त्यावरती मुक्ताला शुद्ध आली म्हटल्यावरती सागर, मुक्ता मुक्ता बरं झालं तुम्हाला शुद्ध आली, कसं वाटतंय तुम्हाला, असं म्हणत मुक्ताला आता आपल्या जवळ घेतो आणि त्यानंतर तिला आता बेडला टेकवून झोपवतो आणि त्यानंतर तो म्हणतो, कशी आहे तुमची तब्येत, काय आहे हा वेडेपणा, म्हणजे तुम्हाला उपवास वगैरे झेपत नाही, मागच्या वेळेला सुद्धा आता वटपौर्णिमेच्या दिवशी हेच घडलं होतं आणि तुम्हाला उपवास करायला बंदी आहे, तर तुम्ही उपवास का करताय, पहिले पाणी प्या बरं, असं म्हणत हट्टाला पेटलेला सागर मुक्ताला कसंबसं पाणी पिऊ घालतो. तोपर्यंत स्वाती आणि इंद्रा येतात. त्यावरती सागर म्हणतो, आता काही ऐकायचं नाहीये, जेवण झालेलं आहे, पटकन जेवण जेवून घ्या, उपवास वगैरे करण्याची काही गरज नाहीये, तुमची तब्येत अजून बिघडेल. यावरती मुक्ता सांगते, नाही, मी काहीही केलं तरी सुद्धा उपवास काही सोडणार नाही, कारण ना मी उपवास केलेला आहे तो मला पूर्ण करायचा आहे. सागर म्हणतो, किती हट्टीपणा करतात तुम्ही, म्हणजे लहान मुलं सुद्धा तुमच्यापेक्षा परवडली म्हणायची, हा असा हट्टीपणा मी काही चालवू घेणार नाही, तुमच्या तब्येतीला काही झालं तर मात्र आता मला सहन होणार नाही, त्यामुळे तुम्ही कितीही काही बोललात तरी मी तुमचं काही ऐकणार नाही, ताबडतोब काहीतरी खाऊन घ्या, तुमचा उपवास वगैरे सोडून द्या. यावरती मुक्ता सांगते, सागर तुम्ही मला फोर्स करू नका ना, माझं व्रत आहे ते व्रत मला पूर्ण करू द्या. स्वाती तोपर्यंत जेवण घेऊन येते आणि आता इंद्रा सांगते, हे बघ, खास तुझ्यासाठी मिनी आणि स्वातीने व्हेज जेवण बनवलंय, व्हेज जेवण पटकन खाऊन घे बरं. पण मुक्ता मात्र हट्टाला पेटते, सागर तुम्ही या सगळ्यामध्ये मला भरीस पाडू नका काही खाण्याच्या, कारण मी काहीही खाणार नाहीये, माझं व्रत मी मोडणार नाही. सागर म्हणतो, हे बरं आहे तुमचं. तेपर्यंत आशय येतो आणि आशयला सागर म्हणतो, बघा तुमची मैत्रीण बघा, मी हिला इतकं समजवण्याचा प्रयत्न करतोय की खाऊन घे, तुला त्रास होईल, पण तिला ऐकायचंच नाहीये, तिला तिचा हट्टपणा पूर्ण करायचा आहे. आणि एक काम करा, तुम्ही तिला समजवा, कदाचित तुमच्या समजण्याने ती समजेल, असं म्हणत सागर आता चिडतो आणि मुक्ता ऐकत नाही म्हणून जास्तच पॅनिक झालेला असतो आणि तो आशयला म्हणतो, तुम्हीच मुक्ताला समजवा, तिला खायला सांगा, मी जातो, असं म्हणत चिडून तो बाहेर जातो. त्यानंतर आता मात्र इकडे आशय येतो आणि मुक्ता, काहीही झालं तरी तब्येतीची काळजी घे ना तू, तू स्वतःला असा त्रास करून घेतेस त्यामुळे काहीही होणार नाहीये. यावरती मुक्तासुद्धा हट्टाला पेटते, सागर सुद्धा ऐकत नाही, ते आशयचं पण ऐकत नाही, काहीही झालं तरी मी उपवास सोडणार नाही या मतावरती मुक्ता आता ठाम असते. आशय म्हणतो, असं मुक्ता करू नकोस, तुझी तब्येत बिघडली, तुझी दोन मुलं आहेत, तुझ्या घरातल्या लोकांना तुझी गरज आहे. मुक्ता म्हणते, त्याचसाठी तर मी उपवास करते ना, माझं सगळं कुटुंब एकत्र यावं, हा घरामध्ये चाललेला वादविवाद मिटावा आणि काहीतरी चांगलं सोल्युशन निघावं यासाठी हा माझा उपाय आहे आणि ते मी काही सोडणार नाही. आशू तुम्हाला जबरदस्ती करू नको, असं म्हणत मुक्ता हट्टाला पेटते आणि आशूचं पण काही ऐकत नाही. मग आता आशू इकडे बाहेर येतो. सागर बाहेर उभा असतो आणि विचार करतो, यांच्या मित्राचं ऐकून जरी ह्यांनी खाल्लं तरी चालणार आहे, पण चार घास पोटात गेल्याशिवाय आता मात्र यांना बरं वाटणार नाही आणि औषध गोळ्यांचा परिणामसुद्धा होणार नाही. यांच्या मित्राच्या हातून जरी खाल्लं तरी ठीक आहे.
तोपर्यंत आशय तिकडे येतो आणि आता सागर म्हणतो, काय झालं, खाल्लं का मुक्ताने? आशय म्हणतो, नाही, ज्याप्रमाणे तुमच्यासोबत ती हट्टाला पेटली त्याचप्रमाणे माझ्यासोबत सुद्धा ती हट्टाला पेटलेली आहे आणि ती काही खायला तयार नाही आहे. सागर म्हणतो, असं करून कसं चालेल? आता मला नाक दाबून बुक्क्यांचा मार द्यायला लागणार आहे, म्हणजे नाक दाबून मला घास भरवा लागला तरीसुद्धा चालेल, काहीही झालं तरी मुक्ताचा हट्टीपणा मी खपवून घेणार नाही. लहान मुलांच्या वर्तान हट्टीपणा करून आता इकडे यांना काय सिद्ध करायचं आहे? स्वतःच्या तब्येतीची हेळसांड करायची आहे का? ते काही नाही, आता मी यांना नाक दाबूनच खायला घालणार, असं म्हणत सागर त्याच्या स्वभावाप्रमाणे बोलत असतो. पण आशयच्या मनामध्ये आता याच्या आधी जर का असं बोललं असतं तर काळजी वाटली असती त्याला की सागरला मुक्ताची काळजी वाटते असा त्याचा समज झाला असता. पण आता सावनीने त्याच्या मनामध्ये इतकं सगळं आता भरवून ठेवलेलं असतं की तो विचार करायला लागतो किती ॲग्रेसिव्ह आहे हा, म्हणजे बायको काही खात नाही आहे तर ह्याला वाईट वाटलं पाहिजे, प्रेमाने आपुलकीने मायेने ह्याने समजवायला पाहिजे, पण तसं न करता या सगळ्यामध्ये हा काय करतोय, हा चिडतोय, आरडतोय, ओरडतोय. खरंच मला असं वाटतंय सावनी म्हणत होती ते खरं आहे की या सगळ्यामध्ये हा न मुक्ताला प्रेमच करत नाहीये, नुसतं मुक्ताला मुक्ताला आपल्यासोबत मिरवतोय आणि घरच्यासाठी वापर करून घेतोय, असं म्हणत आता आशय मनामध्ये सागरविषयी चुकीची प्रतिमा निर्माण करून घेतो. तोपर्यंत इकडे आता सागर येतो आणि हे बघा, मी तुमचं काहीही ऐकणार नाही, काहीही झालं तरीसुद्धा तुम्हाला हे खायलाच पाहिजे, असं म्हणत तो मुक्ताला जबरदस्ती भरवायला लागतो. तरीही मुक्ता हट्टाला पेटते, मी काहीही झालं तरी खाणार नाही, कितीही तुम्ही माझ्यावरती आरडाओरडा केलात तरी मी खाणार नाही, ह्या मतावरती मुक्ता ठाम असते आणि ती खायला नकार देत असते. पण तितकाच हट्टाला पेटलेला सागर तुम्हाला खायलाच पाहिजे म्हणून जबरदस्ती तिला भरवायला लागतो. यावेळेला तुमचं मी काही ऐकणार नाही, खाऊन घ्या, निमूटपणे खाऊन घ्या, असं म्हणत तो रागातच जरा मुक्ताला खायला घालत असतो. मुक्ता हट्टाला पेटते, सागर हट्टाला पेटतो, दोघंही एकमेकाचं काही ऐकायला तयार नसतात. त्यावेळेला मुक्ता म्हणते, कितीतरी दिवसांनी तुम्ही या सगळ्यामध्ये पहिल्यासारखं मला मनवताय. सागर म्हणतो, ते सगळं जाऊ दे, मी चुकलो, मी खरंच चुकलो, या सगळ्यामध्ये तुम्ही मला माफ करा, यापुढे तुम्ही जसं म्हणाल ना तसंच होईल, कारण कितीही झालं ना तरीसुद्धा तुम्ही माझ्यासाठी महत्त्वाचे आहात आणि मला एक गोष्ट माहिती आहे, तुम्ही कोणताही चुकीचा निर्णय घेणार नाही, असं म्हणत सागर मुक्ताला बोलत असतो. पण खात मात्र मुक्ता काहीच नसते. तिला सागरचं म्हणणं कितीही पटलं, सागरला सगळं चूक समजले हे कळलं असलं तरी ती खात नसल्यामुळे तिची तब्येत बरी कशी होणार याच काळजीपोटी सागर असताना तिकडे आता आशय मोठी युक्ती करतो. आशय युक्ती करतो आणि आता तो दोन्ही मुलांना घेऊन स्कूलमधनं येतो. दोन्ही मुलं आल्यावरती सागर म्हणतो, बघितलं का, कोण आलंय म्हणून आशय असं म्हणतो आणि आता मुक्तासमोर दोन मुलांना घेऊन येतो. मुक्ता, तू व्रत कशासाठी केलं होतंस बरं? तू व्रत केलं होतंस कारण तुझी सगळी फॅमिली एकत्र यावी म्हणून. आता तुझं व्रत मोडण्याची वेळ आली. यावरती मुक्ता म्हणते, काय झालं? यावरती आशय सांगतो, तुम्हाला सगळ्यांना मी बोलवलेलं आहे ना, सगळ्यांनी इकडे या. तोपर्यंत इंद्रा, स्वाती, कोमल आणि आता आदित्य आणि सई या 5 जणांना आणि सागर ऑलरेडी तिकडे असतो. मग त्यावरती आशय म्हणतो, तुम्हाला सगळ्यांना सांगू का की मुक्ताने व्रत का केलंय म्हणून? मुक्ताने व्रत यासाठी केलंय की तिची सगळी फॅमिली एकत्र यावी आणि कुणामध्ये कसलेही मतभेद राहू नये, पुन्हा एकदा पहिल्यासारखं सगळेजण पुण्या गोविंदाने वावरायला लागावे, यासाठी मुक्ताने हे व्रत केलेलं आहे. पण आता सांग मुक्ता, तुला व्रत न मोडण्यासाठी कारण तरी काही आहे का? कारण तुझं व्रत तर पूर्ण झालेलं आहे. बघ ना, तुझी सगळी फॅमिली तुझ्यासमोर उभी आहे की नाही, आणि ती पण आनंदाने आणि प्रेमाने. जर का तुझी फॅमिली तुझ्यासमोर उभी आहे तर तुझं व्रत पूर्ण व्हायला पाहिजे. म्हणजे तू व्रतच या कारणासाठी केलं होतंस ना की माझी फॅमिली एकत्र येऊ दे. फॅमिली एकत्र आल्यावरती व्रत मोडायलाच पाहिजे ना. सागर, भरवा तिला, कारण तिचं व्रत पूर्ण झाले. आई एकविरेच्या कृपेने तिचं व्रत पूर्ण झाल्यामुळे आता आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया की हे कुटुंब याच्यापुढे असंच एकत्र राहू दे आणि मुक्ताला कधीही उपवास करायला नको लागू दे. यावरती इंद्रा आणि स्वाती मुक्तावरती चिडतात आणि मुक्ता, तुला काय वाटलं म्हणजे आम्ही थोड्याशा कारणासाठी तुझ्यावरती रागवलो असू? तुझ्यावरती रागवलो म्हणून काय आम्ही या सगळ्यामध्ये तुझ्याशी कायमचा दुरावा किंवा कायमचा अबोला ठेवणार होतो का? वेड्यासारखं काहीतरी मुक्ता करत बसतेस तू. आम्ही तुझ्यावरती थोडक्यासाठी रागवलो, त्यानंतर आमचा राग कधी निघून गेला आम्हालाच कळलं नाहीये. पण आता सगळं नीट झालंय ना, तुझं व्रत पूर्ण झालंय ना, मग व्रत पूर्ण झाल्यावर तुला खायला पाहिजे, औषधं घ्यायला पाहिजेत, घे बरं, असं म्हणत आशयने जबरदस्त युक्ती केलेली असते. इकडे आता सागर हे सगळं पाहत असतो आणि आशय सांगतो, चला देवीने आशीर्वाद दिलेला आहे, खाऊन घ्या बरं. सगळेजण आशयचं कौतुक करायला लागतात. खूप मोठ्या शिताफीने त्याने आता मुक्ताला उपवास सोडण्यासाठी मनवलेलं असतं. मग आता मुक्ता उपवास सोडायला तयार होते. स्वाती म्हणायला लागते, अगं काय आहे हे मुक्ता, म्हणजे आमच्यावरती आम्ही बोलत नाही याचा इतका परिणाम करून घेशील का? असं काही नसतं, खाण्यापिण्यावरती परिणाम नाही करून घ्यायचा. इंद्रा म्हणते, हो आता आपण एकत्र आहोत की नाही आणि आम्ही तुझ्याशी बोलतोय ना, खाऊन घे. सगळेच जण मुक्ताला फोर्स करतात. मग मुक्ता सागरच्या हाताने 2 घास खायला लागते. सागर विचार करतो, म्हणजे मी यांना मनवण्यामध्ये कमी पडलो, पण या आशय यांना मनवू शकला. सगळी म्हणजे त्याला व्रत माहिती, त्याला मुक्ताबद्दल सगळं माहिती आणि मला खरंच काही माहीत नाही आहे. सागरला थोडीशी इन्सिक्युरिटी वाटायला लागते. त्यातच सावनी विष ओतण्याचं काम करत असते आणि ती म्हणते, बघितलंस का, म्हणजे असं असतं ना की नवरा ज्या वेळेला आपल्याकडे लक्ष देत नाही तेव्हा मित्र जेव्हा आपल्याला अटेन्शन देतो तेव्हा ते हवंसं वाटत असतं. मुक्ताला सुद्धा आता तेच वाटतंय. बघ की मुक्ता आता त्याच्याशी किती घुळून मिळून बोलत आहे, दोघांचं किती जमतं आहे. मला तर वाटतंय तुझ्यापेक्षा तो आशय तिला जवळचा वाटतो आहे, असं म्हणत मुद्दामच आता मात्र इकडे सागरच्या मनामध्ये मुक्ता आणि आशयविषयी घाणेरडे विचार इकडे सावनी टाकत असते आणि तिकडे आशयला भडकवलेलं असतं की या सगळ्यामध्ये सागरचं मुक्तावरती प्रेम नाही, तो फक्त मुक्ताचा वापर करतोय. मग आता इकडे दोघंजण एकमेकांच्या समोर येतात. त्यावेळेला आशय म्हणतो, मला असं वाटतं मुक्ता तुमच्या घरासाठी तुमच्यावरती खूप खूप काही करते, पण त्या रिटर्नमध्ये तुम्हाला तेवढं द्यायला जमत नाही आहे. तुम्ही मुक्तावरती प्रेम करता असं मला अजिबात वाटत नाही आहे. नक्की तुमच्या मनात तरी काय आहे या सगळ्यामध्ये? तुम्ही आता जे काही वागताय ना मला ते पटत नाही, असं म्हणत तो आता सागरवरती डायरेक्ट आरोप करतो. सागरला राग आलेला असतो, पण सागर खूप शांत होतो. सागरच्या लक्षात गोष्ट येते की खरंच आपल्याला मुक्ताबद्दल बरंच काही जाणून घेण्याची गरज आहे.